जनसंघर्षच्या ठेवीदारांचे पैसे लवकर मिळण्यासाठी कर्जदारांनी कर्जाचा भरणा करावा, निधी सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश तिडके. जनसंघर्ष अर्बन निधीच्या चव्वेचाळीस कोटीच्या फसवणूक प्रकरणाला आज सत्तर दिवसाच्या जवळपास झाले आहे. ठेवीदारांना त्यांची ठेवी मिळावी यासाठी निधी सुरक्षा समितीचा लढा सुरू आहे. लवकरात लवकर ठेवी देण्यासाठी समितीने दारव्हा सत्र न्यायालयात अर्ज दाखल केला. त्यावर न्यायालयाने तात्काळ कारवाईचे निर्देश दिल्याची माहिती निधी सुरक्षा समितीचे अध्यक्ष मंगेश तिडके यांनी दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी दिली. तसेच ठेवीदारांनी सतरा फेब्रुवारीला दारव्हा न्यायालयासमोर उपस्थित राहण्याचे आणि कर्जदारांनी कर्ज भरण्याचे आवाहन केले आहे.
रेकॉर्डिंग.
जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेडच्या सर्व खातेदारांना काल आपण माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश दारव्हा यांच्याकडे सर्व सात शाखां मिळून खातेदारांचा एक विनंती अर्ज माननीय न्यायालयात सादर केला होता. आनंदाची बाब अशी की आपल्या सर्व खातेदारांना आपल्या हक्काचे व कष्टाचे पैसे निश्चितपणे कमीत कमी वेळेत मिळावे या हेतूने माननीय न्यायालयाने सुद्धा आपल्या प्रकरणाचे गांभीर्य विचारात घेऊन आपल्या अर्जावरती तात्काळ कार्यवाहीचे निर्देश दिलेले आहेत. आज आम्ही सगळे या ठिकाणी माननीय न्यायालयाचे, याच माननीय न्यायालयातील संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेचे आणि ज्यांनी आपला अर्ज समोर प्रोसीड केला असे माननीय सहाय्यक सरकारी वकील आदरणीय श्री देशमुख सर यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. काल या न्यायालयात जे अर्जदार या ठिकाणी उपस्थित होते त्या सर्व अर्जदारांचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि निश्चितच माननीय न्यायालयाच्या सकारात्मक भूमिकेमुळे आपल्या सर्व खातेदारांचे पैसे हे कमीत कमी वेळेत आपल्या सर्वांना मिळतील असं या ठिकाणी आश्वस्त करतो. या पुढील कामकाज हे येत्या सतरा तारखेला होणार असल्याने आपण सुद्धा सतरा तारखेला या माननीय न्यायालयाच्या परिसरात उपस्थित राहावे. तद्वतच ज्यांच्याकडे या आपल्या संचालक आरोपींच्या काही रकमा बाकी असतील तर त्यांनी सुद्धा त्या रकमा त्वरित आपल्या या एस आय टीचे प्रमुख आणि ज्यांच्या अविरत प्रयत्नांनी आपण इथपर्यंत प्रवास करू शकलो असे आदरणीय श्री वैजाने साहेब यांच्याकडे त्या सर्व रकमा त्वरित जमा कराव्यात. जे लोनधारक आहेत त्यांनी सुद्धा आपल्याकडे असलेलं कर्ज भरणा करण्यासाठी पूर्वतयारी करून घ्यावी अशी विनंती या ठिकाणी करतो. खूप खूप धन्यवाद.